अवकाळी आणि नंतरच्या मान्सूनमध्ये संभाव्य धोक्यासाठी अलर्ट राहा. आजरा तहसीलदार माने यांचे प्रशासनास आदेश. आपत्ती व्यवस्थापन संदर्भात झाली तहसील कार्यालयात बैठक. अवकाळी पावसाचा तडाखा अखिल महाराष्ट्र सहन करत आहे. आजरा तालुकाही याला अपवाद नाही. या पार्श्वभूमीवर आजरा तालुका प्रशासनास अलर्ट करण्यासाठी आजरा तहसील कार्यालयात तहसीलदार सूरज माने यांनी आपत्ती व्यवस्थापन बैठकीत प्रशासकीय सहकाऱ्यांना सूचना केल्या आहेत. श्री माने यांनी संभाव्य आपत्ती स्थितीची कल्पना देत प्रशासकीय सहकाऱ्यांना आजरा परिसरातील मुसळधार पावसाची कल्पना देत या पार्श्वभूमीवर कोणाही प्रशासकीय सदस्यास रजा न देण्याचे तसेच अतिवृष्टी कालावधीत सर्वांनी संपर्कात राहण्यासाठी फोन चालू ठेवण्याची सूचना केली आहे. याबाबत कोणालाही सवलत नसेल. आपत्तीग्रस्त नागरिकांच्या प्रत्येक कॉलला उत्तर देण्याची जबाबदारी आपली असून त्यासाठी तत्पर राहावे अशी सूचनाही त्यांनी यावेळी उपस्थित प्रशासकीय वर्गाला केली आहे. तसेच तहसीलदार कार्यालयात आपत्ती नियंत्रण कक्ष निर्माण करण्यात येणार असून या कक्षाची केव्हाही तपासणी होऊ शकते. गजरगाव, साळगाव, किटवडे व रामतीर्थ परिसरामध्ये धोकादायक घटना घडण्याची शक्यता गृहीत धरून अतिवृष्टी कालावधीत या भागाकडे विशेष लक्ष दिले जाणार असून नदीकाठच्या संभाव्य पूरग्रस्त 19 गावांच्या पूरस्थिती गृहीत धरून आवश्यक त्या उपाययोजना करण्यात येत आहेत. अतिवृष्टी कालावधीत तातडीने नुकसानीचे पंचनामे करण्यासाठी यंत्रणा सज्ज असावी. वन विभाग, सार्वजनिक बांधकाम आणि पंचायत समिती बांधकाम विभागाने अपूर्ण अवस्थेत असणाऱ्या रस्त्यांची तातडीने पूर्तता करून घ्यावी. ग्रामसेवक, तलाठी, पोलीस पाटील यांनी पाऊस आणि नुकसानीसंदर्भात रोजच्या रोज तसेच कार्यालयाकडे अहवाल सादर करावेत. शक्यतो डोंगरी भागात राहणाऱ्या वस्त्यांना काही अडचणी येणार नाहीत याची आतापासूनच काळजी घ्यावी. आरोग्यविषयक कोणतीही अडचण येऊ नये म्हणून रुग्णवाहिका, डॉक्टर्स आणि इतर यंत्रणा सज्ज ठेवावी. पावसाळ्यात पर्यटकांची संख्या वाढत असल्यानं रामतीर्थ धबधबा, चित्री प्रकल्प आदी ठिकाणाच्या यंत्रणेने सक्त असण्याची सूचनाही करण्यात आली आहे. त्यासाठी तालुका प्रशासनाच्या विविध विभागांनी समन्वय ठेवावा. यावेळी बीडीओ संजय ढमाळ, निवासी नायब तहसीलदार म्हाळसाकांत देसाई, सार्वजनिक बांधकामाचे RS Sawant, आरोग्याचे doctor Yashwant Sonawane, doctor PG Dhekale, Avinash Phadtare, Suryakant Naik, Suraj Patil, Swati Urunkar, Aniket Chavan, Rakesh Chougule, Basavaraj Gurav, Vijay Dalvi, NK Naikwadi यांच्यासह विविध विभागाचे अधिकारी उपस्थित होते.